आषाढी एकादशी कथा. आषाढ शुक्ल एकादशी व कार्तिक शुक्ल एकादशी या वर्षातील दोन एकादशींना महाएकादशी असे म्हणतात. पहिलीचे नाव शयनी व दुसरीचे नाव प्रबोधिनी आहे. पहिल्या एकादशीच्या दिवशी शेषशायी भगवान श्रीविष्णू शयन करतात. ते कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत 4 महिने झोपलेलेच असतात अशी समजूत आहे. म्हणूनच चतुर्मासाचा आरंभ शुक्ल एकादशीला होतो आणि कार्तिक एकादशीला तो संपतो. आर्य लोक उत्तर ध्रुव प्रदेशी किंवा त्यांच्या जरा खाली वस्ती करून होते. तेव्हा याच दिवसात 4 महिने सूर्यदर्शन होत नसे. त्यामुळे सूर्यरूपी विष्णू झोपलेला आहे अशी कल्पना त्यांनी केलेली आहे व नंतर पुराणकारांनी त्या घटनेवर कथा रचलेल्या आहेत. हे 4 महिने व्रतस्थ राहायचे असून सणासुदींनी भरलेले आहेत. या एकादशी देवीची कथा अशी आहे. मृदुमान्य नावाच्या एका दैत्याने शंकराची आराधना करून त्याला प्रसन्न करून घेतले आणि त्याच्याकडून वर मिळवला की तुला कोणत्याही प्राण्याकडून मरण प्राप्त होणार नाही, फक्त एका स्त्रीच्या हातून तू मरशील. या मृदुमान्याने या वराच्या जोरावर सर्व देवांना जिंकले आणि श्रीविष्णूस जिंकण्यासाठी तो वैकुंठास गेला. उभयतांच्या लढाईत श्रीविष्णूचा पराभव होऊन तो शंकराकडे गेला, पण शंकरही आपल्या वरामुळे हताश झाला होता. नंतर ब्रह्मा, विष्णू, महेश आणि त्यांच्याबरोबर सर्व देव मृदुमान्याच्या भीतीने एका पर्वताच्या गुहेत लपून राहिले. तेथे काही दिवसांनी ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन मूर्तीच्या श्वासाने एक देवी उत्पन्न झाली. तीच एकादशी होय. तिने नंतर देवांना अभय देऊन मृदुमान्याला ठार मारले. देवांनी तिची स्तुती केली आणि तिनेही सांगितले की माझे एकादशीचे व्रत जे लोक करतील ते सर्व पापापासून मुक्त होतील. या एकादशीचे स्मार्त व भागवत असे दोन भेद आहेत. त्यांचा निर्णय धर्मशास्त्र ग्रंथातून दिलेला आहे. त्याचप्रमाणे तो पंचगातही निर्दिष्ट केलेला आहे.
वैष्णवांनी या एकादशीच्या दिवशी तप्त मुद्रा धारण कराव्या असे सांगितले आहे. महाएकादशा विशेषतः वैष्णव किंवा विष्णुभक्त श्रद्धेने पाळतात. त्या दिवशी उपवासच श्रीविष्णूंचे पूजन करायचे असते. रात्री जागरण करायचे असा या दिवसाचा दिनक्रम सांगितलेला आहे. महाराष्ट्रातील भागवतधार्मिक किंवा पंथीय म्हणविणारे लोक या दिवशी उपवास तर करतातच, पण शक्य तर पंढरीची वारी करून श्री विठ्ठल दर्शन घेण्यास चुकत नाहीत. आणि ते नाहीच जमले तर या दिवशी गावातल्या देवालयात तुकाराम महाराजांचे अभंग गाऊन ती रात्र भजन पूजनात घालवतात. आता याबरोबर धर्मतत्वाचे चिंतन करणे आणि तितकी शक्ती नसेल तर श्रद्धावान लोकांशी धर्मचर्चा करणे आणि तेही घडू शकत नसेल तर गीतेचे पारायण करणे, नामसंकीर्तन, भजन इत्यादी कार्यक्रमात वेळ घालवणे. उपवास याचा मूळचा अर्थ देवाच्या जवळ जाणे, परमेश्वराच्या जवळ जाणे, अर्थात त्यासाठी त्यांची आराधना करणे असा आहे. परमात्म्याचे स्मरण करणे आणि भक्ती करणे, त्यांचा निकटवास अनुभवणे याचे नाव उपवास. म्हणजे ही एक प्रकारची उपासनाच आहे. आणि उपासकाला आहार कमी करण्यावाचून गत्यंतर नाही असे पाहून धार्मिक साधने प्रित्यर्थ केलेल्या अन्नत्यागालाही पुढे उपवास म्हणू लागले. या उपवासाचे फायदे सांगताना काकासाहेब कालेलकर म्हणतात, उपवासाने मन अंतर्मुख होते, दृष्टी निर्मळ होते, शरीर हलके राहते. वारंवार उपवास करण्याची सवय असेल तर उपवासाच्या दिवशी मन अधिक प्रसन्न राहते असा पुष्कळांचा अनुभव आहे. उपवासाने वासना शुद्ध होते, संकल्पशक्ती वाढते. शरीरात काही दोष नसेल तर उपवास केल्याने चित्त एकाग्र होते आणि धर्माचे अत्यंत गूढ तत्त्वे स्पष्ट होतात. उपवासाच्या दिवशीची स्वप्ने बहुधा सुस्वप्ने व भविष्यविषयक असतात. या दिवशी सकाळी पवित्र तीर्थाच्या समुद्र, नदी इत्या ठिकाणी स्नान करून आपल्या आवडत्या देवाची, विशेषतः श्रीविष्णूची पूजा करायची असते.
त्यावेळी श्रीविष्णूला 1000 अगर 108 तुलसी दले वाहतात. आषाढ शुक्ल एकादशीच्या व्रताला विष्णू शयनोत्सव असेही म्हणतात आणि या दिवशी श्री विष्णू पूजाच मुख्य आहे. ध्यानमंत्र शांताकार भुजंगशयन हा आहे. चतुर्मासारंभ याच दिवशी करतात. राम कृष्ण हरी.